हॅलो गाईज, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जातोय सवाणे इथे एक असा लपलेला असा एक धबधबा, तो अजून पण कुणी एवढा बघितलं नाही. तो आज आपण जाऊया आणि तुम्हाला असं धबधबा दाखवूया. चला आता जाऊया. आणि आपल्यासोबत दोघं मित्र पण आहेत आपलं, ते पण जातोय आम्ही. तर डायरेक्ट तुम्हाला धबधबा दाखवतो. चला आता आपण जाऊया.
मित्रांनो, आता आमचा सफर चालू झाला आहे. आता आम्ही इथून 2-3 किलोमीटर चालणार, मग तिथून तुम्हाला असली पाट दिसणार. चला मग 2 मिनिटात आपण भेटू.
मित्रांनो, आता आपण चोगलेवाडीत आलोय. तर ही वाडी सोडल्यावर तिकडं खालती धबधबा आहे, तिथं आपल्याला जायचं आहे. तर आता आपण इथनं जाऊया. आणि पाऊस पण आज खूप आहे, म्हणून पावसाच्या आत आपल्याला तिथं पोहोचायला पाहिजे. पाऊस आला तर आपल्याला परत ते कॅमेरा वगैरे काही पकडायला भेटणार, म्हणून जेवढं लवकर येईल तेवढं आपण लवकर जाऊया.
तर आता आम्ही निघालो आम्ही धबधब्याच्या मार्गे. तर साईडने बघू शकता तर हिरवागार असा डोंगर झाला होता आणि याच हिरवागार डोंगरात आमचं गाव आहे. तर या गावाचं नाव आहे सवाणे.
बघू शकता दोन्ही बाजून हिरवागार झालेला आहे जंगल. ह्या बाजूला वरती जंगल आहे, तिकडे पण जंगल आहे आणि मध्येच आपला रस्ता आहे. रस्त्यापासून आपल्याला चालत जायचं आहे. तुम्हाला पुढचा एक नजारा दाखवतो. बघू शकता तो कसला सुंदर असा आहे. तर आपल्याला जरा अजून 2 मिनटं असून चालायचं आहे, मग तुम्हाला तो सीन दाखवतो. तिथनं कॅप्चर असलं भारी वाटत ना फोटो तुम्हाला दाखवतो. आणि इथं खूप प्रकारचे धबधबे आहेत. तर हा एक धबधबा बघू शकता. इकडं 3-4 असे धबधबे आहेत, पण आपल्याला हे धबधब्यावर जायचंच नाही. हे छोटे धबधबे, आपल्याला मेन धबधबा मोठा दाखवायचा आहे. त्याचा आवाज पण बघू शकता किती येतोय तो. पण आपल्याला इथनं आता काही दिसू शकत नाही, तर आपल्याला अजून चालायचं आहे. आता आपण 1 किलोमीटर चालून झालं आहे आपला, आता 1 किलोमीटर आपल्याला चालायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण अशा जागी पोहोचलोय जिथना बघितला तर तुम्ही सगळे काही हिरवगार आणि एक बघू शकता पुढं.
तर आता आम्ही पोचलो टप्प्याजवळ, कारण जी इथं आम्ही उभं राहिलो आहे त्याला टप्पा असं नाव पडलेलं आहे. कारण इथनं जे एक खालती गाव आहे ते आपण इथनं इझी बघू शकतो आणि सुंदर असं सगळीकडे हिरवंगार असं झालेलं आहे. सुंदर असा नजारा झाला होता. तर चला आपण यामध्ये फोटोशूट करूया. तर फोटोशूट करायला लागलो आम्ही. तर इकडचा खालचा सीन बघून तर खूप भारी वाटत होतं.
मित्रांनो, आता आपण त्या धबधब्यावर जाऊ, पण तुम्हाला एक सांगतोय, इथनं असं चालताना आपल्याला सावकाश चालायला पाहिजे. जर आपला पाय सरकला तर आपण इकडं खाली जाऊ शकतो, पडू पण शकतो. म्हणून जेवढा आपल्याला नीट चालायला येईल तेवढा नीट चाला. तर चला आपण जाऊया.
तर आता आम्ही निघालो ह्या धबधब्यावरती, पण आपला मेन धबधबा आहे तो हा नाही, हा फक्त नॉर्मल आहे तुम्हाला दाखवण्यासाठी हा.
मित्रांनो, आता आपण त्या जागी पोहोचलो आहे. तर बघू शकता हा धबधबा आहे, पण आपण इथनं जायला जागा नाही, म्हणून आपल्याला असं सर्कल करून जायला लागणार आहे. तर तुम्हाला आवाज ऐकू शकता की एक एवढा मोठा धबधबा असेल. आवाज ऐकायला येतोय ना?
तर हाच तो सावण्याचा असा लपलेला धबधबा जो इथनं आपल्याला दिसत नाही. आता आपण पहिला आता इथनं असं चालत जाऊया, डायरेक्ट ज्या साईडच्या खालना जागेत जाऊ तर आपण पोहोचूया. चला तर मित्रांनो, आता आपण ह्या धबधब्यावर आलोय, पण आपल्याला हा मेन आपला धबधबा नाही, हा फक्त असा आहे, आपण ह्या धबधबा फक्त दाखवायला आलोय. आपला मेन धबधबा आहे तो तिकडं आहे. तर पहिला हा बघू शकता तुम्ही धबधबा. तर चला आता आपण तो धबधबा दाखवायला जाऊ. 2 मिनिटात आपण त्या धबधब्याजवळ पण आपण पोहोचू शकतो आता. तर चला मित्रांनो, आता आपण त्या जागेवर पोहोचलो आहे. तर बघू शकता हा धबधबा आहे, पण आपण इथनं जायला जागा नाही, म्हणून आपल्याला आता सर्कल करून जायला लागणार आहे. तर तुम्हाला आवाज ऐकू शकता की एक एवढा मोठा धबधबा असेल. आवाज ऐकायला येतोय ना? तर हाच तो सावण्याचा असा लपलेला धबधबा जो इथनं आपल्याला दिसत नाही. आता आपण पहिला आता इथनं असं चालत जाऊया, डायरेक्ट ज्या साईडच्या खालना जागेत जाऊ तर आपण पोहोचूया. चला
चल.
तर मित्रांनो, आता आपण या धबधब्याजवळ पोहोचलेलो आहे. हा पाणी आहे सगळं त्या धबधब्याने येतोय खालती. पहिला आपण इथं चालत जाऊया, मग त्या धबधब्याजवळ जाऊया. चला
तर फायनली पोचलो आम्ही धबधब्याजवळ.
मित्रांनो, बघू शकता असा सुंदर असा धबधबा सावण्याचा. हा बघा, खूप लपलेला असा सावण्याचा धबधबा तुम्ही बघू शकता. तर आपण पर्यटकांनी बघितलेला आहे. हा धबधबा जेवढा होईल तेवढा शेअर करा आणि पर्यटकांनी जेवढी होती तेवढी इथं व्हिजिट करा या धबधब्याला. बघू शकता मित्रांनो, बघू शकता जेवढा धबधबा चांगला जेवढा होईल तेवढा व्हिजिट करा आपल्या धबधब्याला, होईल तेवढा शेअर करा, कारण इथं पर्यटक पण येऊ शकतात धबधब्याला. चला अजून आपण वरती जाऊया. पाणी पण बघू शकता. आता आपल्याला हा पाणी पार करायचा आहे. ते पाणी पण खूप आहे म्हणून आपल्याला जेवढं नीट होईल तेवढं चौकात चांगलं. आता पाऊस पण येतोय. चला आता आपण वरती जाऊया मित्रांनो. पाणी पण खूप आहे इकडं. जेवढं होईल तेवढा शेअर करा धबधबा, कारण इथं पण पर्यटकांनी यायला पाहिजे आणि या धबधब्याचा आनंद घ्यायला पाहिजे. बघू शकता धबधबा कसला सुंदर असा धबधबा आहे.
आहे उडू लाका.
हा.
तर आता आपण जाऊ जरा वरती जाऊया. आणि इथं मेन म्हणजे ते शेवाली पण खूप झाले, म्हणून जेवढा नीट सावकाश चालायचं होतं तेवढा आपल्याला चालायचं आहे. आता आपण दाखवत नाही पाणी सकट आपण पण जाऊ खाली.
तर आपले दोघे मित्र गेले वर साईडला, पण मी चप्पल घातली होती म्हणून काय वर जायला काही जमत नव्हता. आणि इथं मेन म्हणजे इथं जे दगडे आहेत त्यांना शेवायला आले होते म्हणून पाय ठेवला तर लगेच सरकत होता पाय, पण ती दोघं गेले.
आपण जरा इथं व्हिडिओ स्टॉप करू, वरती जाऊन व्हिडिओ चालू करू, कारण इथं पाय जरा ते म्हणून आपल्याला नीट चालायला पाहिजे म्हणून. तर इथं शेवाली झालं तर आपल्याला काही चढायला जमत नाही. दोघं जण वरती गेले, काय चप्पल आले म्हणून चप्पल जरा पाय झाला.
आता खूप मोठं टेन्शन आलं होतं की जाऊ कुठून वर, कारण दगडीला आलं होती खूप शेवाली म्हणून आपल्याला काही वर जायला जमत नव्हतं. आणि साईडने ते धबधब्याला पाणी खूप होतं, तिथनं आपण काय जाऊ शकत नाही, म्हणून जरा मोबाईल ठेवून आपण डायरेक्ट वर गेलो.
मित्रांनो फायनली आपण वरती आलेलो आहे. तर अजून आपल्याला थोडं वर जायचं आहे, तिथं आपण फोटो वगैरे काढू शकतो. हा तिथं यायला खूप रिस्की आहे, कारण तिथं इथं शेवाली झाले दगडांवरती, म्हणून आपल्याला पाय सरकत होते खूप, म्हणून आपल्याला 2-3 मिनिटं तिथं चढायलाच लागलं. तर आता इकडे दोघं जण इथे फोटोशूट करते, बघू शकता.
तर आता आपल्या मित्राचं झालं फोटोशूट करा, तो म्हणतोय फोटो काढ, तर आपण त्याचे पहिले फोटो काढून घेतले.
आता आपण थोडे फोटो काढून घेऊ इथं, तो व्हिडिओ जरा आपण स्टॉप ठेवूया.
चालू आहे, चालू आहे. एक एक जण जाऊन पोज मारा चालू करा.
जायचं? हा हा चालेल.
आधी मी.
हा चप्पल नाही काढायची, जाते आता.
तर आपल्या मित्राला जायचं होतं तिथं वरच्या दगडीवर, पण तिथं आपण बोललो नाही जाऊ शकत, कारण तिथं खूप रिस्क आहे, म्हणून आपण म्हणलो नाही जायचं. म्हणून आपण पहिला डान्स करून घेतला, मग आपण वरच्या साईडला गेलो, कारण तिथं दगडी आपण जाऊ शकत नाही, तिथं खूप रिस्क आहे.
पण असते नाही तर बघू शकता का? खूप भारी वाटलं पण एवढं आमचं आम्ही एवढं वाटलं पाणी खूप जास्त दिसतो साईडला जातो, पण आता जायचं वरती, पण इकडे जायला पण जागा नाही, जमत असं जागा नाही, ते जाऊ शकत नाही, कारण तेव्हा खूप पाणी रिस्क पण आहे वरती.
तर आता आम्ही बाहेर निघून प्रवास केला वरती अजून चढायचा. तर आपले दोघं मित्र विचार करायला लागले की आता कुठल्या साईडने चढायचं, कारण तिथं पण खूप शेवाले झाले होते दगडानं. पाण्याचा इतका आवाज होता की माझा आवाजच कॅमेरापर्यंत पुरत नव्हता, तर जेवढं जमेल तेवढं ऐकू शकता तुम्ही.
आता ऊन पण आलाय म्हणून बघू शकता धबधबा. बघू शकता दोघं चढावू याला काय चढाय जमत नाही, बघू शकता. माझी पण तीच परिस्थिती आहे. एक आहे तो वरती गेलेला आहे. इथं खूप मजा येणार आहे, पण आम्हाला वरती जायला जमत नाही, कारण इथं खूप शेवाले या बाजूला चढायला. हे गेले नाही पण त्याला वरती जायला जमत नाही, तेवढाच गेलाय फक्त, बघू शकता. जिथं जागा भेटते तिथं चढायला बघते. आम्ही एवढं वरती आलोय, पण आम्हाला वरती जायला जागा नाही भेटत, जायचं पण नाही समजत नाही, कारण त्या बाजून पण शेवाली झाली खूप आणि पाणी पण त्या बाजून खूप आहे, तरी चढायला बघू शकता ते.
फायनली दोघं वरती पोचले. मी नाही जाऊ शकलो का ते तुम्हाला लास्टला समजेलच का नाही गेलो ते.
हा बघू शकता इथं बेडूक आहे, तो पाण्याचा आनंद घेतोय.
तर आता आपल्या मित्राचा घेतला आपण फोटोशूट, तर त्याचा शूट करू आपण निघालो. तर आता तुम्हाला विचार पडला असेल या धबधब्याचं पाणी कसं जात होतं.
तर आता पाऊस पण खूप आलाय, म्हणून आता धबधब्याचा चांगला आम्ही मस्त भिजून वगैरे झालो, आता निघतोय घरी.
तर हा पाणी डायरेक्ट ते खालती कड्याच्या खाली जातो इथनं.
चला.
आणि काही वेळा पाणीचा वेग खूप वाढायला लागला, कारण पाऊस झाला होता सुरू, म्हणून वरच्या साईडने पाण्याचा वेग आहे तो खूप यायला लागला. म्हणून आपण जेवढं लवकर होईल तेवढं आपण खाली यायचा प्रयत्न करत होतो.
तर मित्रांनो हा जो वरचा धबधब्याचा पाणी येतोय तुम्हाला आता दाखवतो खालती कसा जातो आणि खाली केवढा एक मोठा खड्डा आहे, तिथं पण एक दुसरा धबधबा असा तयार होतो. म्हणजे तिथं खालती आपण जाऊ शकत नाही, कारण इथं बघू शकता, दाखवतो तुम्हाला केवढासा खड्डा आहे खाली.
तर खालती पण एक धबधबा तयार होतो, पण इथं खालती जायला जागा नाही आणि खूप मोठा खड्डा आहे असा खाली, आपण जाऊ शकत नाही. आणि आपल्याकडे आधीच आहे चप्पल, चालकलो तो डायरेक्ट वरती जाऊ शकतो आपण, म्हणून खाली जाऊ शकत नाही. आपण आलो एवढा खूप आहे आपल्यासाठी. आणि तुम्ही आता सवाणे धबधबा बघितला कसा आहे ते कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण तिथला लाभ घ्या आणि धबधबा पहा. आणि वरती लय वरती पण जाऊ नका, कारण वरती खूप रिस्क आहे. कारण आता आम्ही दोघं जण गेलेले मित्र, त्याला माहिती आहे कसा आहे तो खाली यायला. म्हणून जेवढा जमल तेवढा खालती असा आनंद घ्या आता धबधब्याचा. तर माझा आनंद असा झालेला, सुंदर असा धबधबा या
तर मित्रांनो, इथं फिरण्यासारखी खूप चांगली जागा आहे.
खालतीच आनंद घ्या धबधब्याचा. तर बघा काय बोलतोय.
कॉलेज करून या कुठं ऑफिस करून कोण मित्र तुम्ही फ्रेंड बिंड सगळे फिरत येत असाल, मग सूचना करत जावा घरी, नाहीतर तुम्ही अशी बिना सांगता बिनता उद्या काय वर खाली अपघात होईल, कोण पडल बिडल. अरे आज सांगू काय ते?
मेन म्हणजे वार्ता जर आपण लकाटलो तर खाली बघू शकता सुंदर असा खड्डा आहे खाली. तिथे गेलो का आपण डायरेक्ट वरती जाऊ शकतो, कारण वरती इकडे वरती नाही, डायरेक्ट वरती. मित्रांनो जेवढा शेअर करा तेवढा करा, कारण इथं पण पर्यटक येऊ शकतात आणि या धबधब्याचा सवाण्याचा लाभ घेऊ शकतात. तुम्हाला कसं वाटला धबधबा कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया दुसऱ्या धबधब्या आपण. ऍड्रेस दिसतोय काय? आणि ऍड्रेस आहे सवाणे. तर तुम्हाला लोकेशन सवाणे टाकायला तुम्ही येऊ शकता, कारण इथं वरती रेंज नाही. पण जेवढं जमेल तेवढं सांगा. माझा नंबर देतो खाली, त्याला संपर्क करा आणि येऊ शकता, धबधब्याचा लाभ घेऊ शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय जय महाराष्ट्र.
बाय.
जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.